हाय गाईज, हे आहेत वाल. वालाची आमटी बनवतो ना आपण, हे वाल आहेत. ह्या वाल हे वाल शेतात राहिलेले असतात. आपण जेव्हा वाल काढतो तेव्हा त्याच्यापासून ही भाजी बनते पहिल्या पावसाळ्यात. ती भाजी खूपच सुंदर लागते, टेस्टी लागते, है ना ग पूजा? ही भाजी तुम्ही कधी खाल्लीत का? ही बघा, खूपच सुंदर भाजी लागते ही. ह्याला म्हणतात पहिल्या पावसाळ्यातला बिरडा. जो आपण हा बिरडा दाखवला मी आता, हा बिरडा जो सुका बिरडा जो होता त्याच्यापासून ही भाजी होते. खूपच सुंदर लागते ही भाजी. ह्याला म्हणतात पहिल्या पावसाळ्यातली बिरड्याची भाजी. खूपच छान.
तुमच्या इथे काय बोलतात त्या भाजीला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय.
हाय.